तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, मानसी. या करणच्या शब्दावर विश्वास ठेवून मानसीने त्याच्यासोबत लग्न केलं होतं. तिला वाटलं होतं, तिचं आयुष्य आता स्वप्नासारखं होईल. लग्नाला पाच वर्षं झाली होती आणि सगळ्यांना ते एक आदर्श जोडपं वाटत होतं. मानसी हुशार, कर्तृत्ववान होती. तिनं स्वतःचा बिझनेस सुरू केला होता आणि करण एका मोठ्या कंपनीत वरिष्ठ पदावर काम करत होता. दोघंही स्वतःच्या करिअरमध्ये स्थिरावले होते. पण गेल्या काही महिन्यांपासून काहीतरी बदललं होतं. करण उशिरा घरी येऊ लागला होता. मोबाईल सतत हातात असायचा आणि त्याच्या स्वभावात अचानक बदल जाणवू लागला होता. आधी तो तिच्याशी खूप बोलायचा. दिवसभर काय काय घडलं याबद्दल तिला सांगायचा. पण आता तो शांत बसायचा. कधी कधी तिने विचारलं तरीही उडवाउडवीची उत्तरं द्यायचा. एका संध्याकाळी मानसीने करणसाठी त्याच्या आवडीचा पास्ता बनवला. ती त्याच्यासोबत वेळ घालवण्यास उत्सुक होती. पण करण मोबाईलवर कोणाशीतरी बोलत होता आणि खोलीतून बाहेर गेला. "अरे, जेवायला येणार नाहीस का? " तिने हाक मारली. "आलोच गं, थोडं महत्त्वाचं काम आहे," तो म्हणाला. ती जेवताना त्याच्याकडे पाहत होती. करणने फक्त दोन-तीन घास घेतले आणि तो पुन्हा फोनमध्ये बिझी झाला. "करण, तुला काही सांगायचं होतं," मानसीने सुरुवात केली. "एक मिनिट मानसी, महत्त्वाचा मेल टाईप करतोय," असं म्हणून तो उठून गेला. ती खिन्न झाली. पूर्वी असं नव्हतं. काहीतरी चुकत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी करण अंघोळीला गेला असताना त्याचा फोन बेडवर पडला होता. अचानक त्याचा स्क्रीन उजळला. एक मेसेज आला होता. "कालची रात्र अविस्मरणीय होती. Love you." मानसीच्या हृदयाचा ठोका चुकला. तिच्या हातून फोन निसटला. हा मेसेज कोणी पाठवला? कोण आहे ती व्यक्ती? करणचा कुणाशीतरी अफेअर आहे का? तिनं पटकन फोन उचलला. पण तेव्हाच करण बाथरूममधून बाहेर आला. "काय करतेयस? " त्याने संशयित नजरेने विचारले. "तुझा फोन वाजला म्हणून बघत होते," ती म्हणाली स्वतःला सावरत. करणने पटकन फोन उचलला आणि तो टेबलावर ठेवला. "ऑफिसचा मेसेज असेल," तो म्हणाला आणि कपडे घालू लागला. त्या दिवशी मानसीच्या मनात खूप विचार येत होते. तिला विश्वास बसत नव्हता की करण तिला फसवत असेल. पण त्या मेसेजचं काय? कालची रात्र अविस्मरणीय होती म्हणजे तो काल कुठे होता? तो तर म्हणाला होता की तो ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेला होता. मानसीनं ठरवलं की आता तिला या सगळ्याचा तपास घ्यायचाच आहे. तिने करणच्या हालचालींवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. तो कुठे जातोय, कुणासोबत बोलतोय, ऑफिसला जायचं म्हणून बाहेर पडल्यावर खरोखरच ऑफिसला जातो का? या सगळ्यावर नजर ठेवणं तिनं सुरू केलं. दोन दिवसांनी तिला आणखी एक धक्का बसला.
करणने सांगितलं की त्याला दोन दिवस दिल्लीच्या ऑफिसच्या मीटिंगसाठी जावं लागणार आहे. पण तिलाही त्याच दिवशी एका क्लायंटसोबत मीटिंग होती आणि ती एका मोठ्या हॉटेलमध्ये गेली होती. तिथेच तिनं करणला एका तरुण मुलीसोबत पाहिलं. तो आणि ती मुलगी एकत्र बसले होते. करण तिच्या हातात हात घेऊन काहीतरी बोलत होता आणि ती त्याच्याकडे प्रेमाने पाहत होती. मन सुन्न झालं, पण ती कोसळली नाही. त्या क्षणी मानसीच्या मनात अनेक भावना एकाच वेळी आल्या. दुःख, राग, वेदना. तिला तिथेच जाऊन करणला सगळ्यांसमोर बेनकाब करावंसं वाटलं. पण नाही, ती भावनांच्या भरात निर्णय घेणार नव्हती. तिला हे नीट समजून घ्यायचं होतं. करण, आता मी खेळणार, तुझ्याच पद्धतीनं. पण फरक इतकाच की माझा खेळ तुला संपवण्यासाठी असेल. ती हॉटेलमधून बाहेर पडली. तिने त्या मुलीचं नाव जाणून घेतलं, श्रुती. आता पुढचं पाऊल काय टाकायचं हे तिला स्पष्ट दिसत होतं. मी हे सहन करणार नाही, पण प्रतिक्रिया भावनांच्या भरात देणारही नाही. मला खेळ त्याच्याच पद्धतीने खेळायचा आहे. मानसीच्या मनात विचारांचे काहूर माजले होते. करणला एका तरुण मुलीसोबत पाहून तिच्या मनाला जबरदस्त धक्का बसला होता. पण ती लगेच काहीही गोंधळ घालणार नव्हती. त्याच्या खोट्या प्रेमाला आणि विश्वासघाताला ठोस उत्तर द्यायचं, तेही विचारपूर्वक. ती शांत राहिली, पण तिच्या डोक्यात सुडाचा भडका उडाला होता. आता तिला करणच्या खोट्या चेहऱ्यामागचं खरं रूप उघड करायचं होतं. हॉटेलमध्ये करण आणि श्रुतीला पाहिल्यानंतर मानसीने थेट त्यांच्याजवळ जाण्याचा मोह आवरला. तिने मागूनच त्यांच्यावर लक्ष ठेवलं. करण श्रुतीला प्रेमभरल्या नजरेने पाहत होता. तो तिच्या हातात हात घेत काहीतरी बोलत होता. दोघेही खूप सहज वागत होते, जणू कित्येक वर्षांचं नातं असावं. मानसीच्या मनात प्रश्नांचा भडीमार झाला. करणचं हे अफेअर केव्हापासून सुरू आहे? तो मला का फसवत होता? श्रुतीला माझ्याबद्दल माहिती आहे का? ती तिथेच उभी राहून त्याचा पाठलाग करायचं ठरवत होती. पण लगेचच करण आणि श्रुती उठून हॉटेलमधून बाहेर पडले. मानसीने लगेचच धोरण ठरवलं. सर्वप्रथम पुरावे गोळा करायचे. करण सहजासहजी काहीही कबूल करणार नव्हता. त्याला त्याच्या गुन्ह्याची कबुली द्यायला लावायचं होतं. रात्री जेव्हा करण झोपला, तेव्हा मानसीने त्याचा फोन घेतला आणि एका हॅकिंग ॲपच्या मदतीने त्याचा डेटा ट्रॅक करण्याची सेटिंग सुरू केली. आता करण जिथे जाईल, ज्या व्यक्तीशी बोलेल, त्या सगळ्याची माहिती तिच्या फोनवर यायला लागणार होती. करणच्या ऑफिसमध्ये तिची एक ओळखीतली मैत्रीण होती, रिया. मानसीने तिला फोन केला आणि विचारलं, तुला करणच्या ऑफिसबद्दल काही संशयास्पद गोष्टी जाणवल्यात का?
रिया थोडं गप्प राहिली आणि मग म्हणाली, होय. खरं तर करणच्या वागण्यात बदल जाणवतोय. त्याने अलीकडे खूप सुट्ट्या घेतल्यात आणि प्रत्येक वेळी कारण वेगळंच असतं. कधी तो दिल्लीचा आहे म्हणतो, कधी मुंबईला. पण ऑफिसमध्ये आम्हाला काहीच कल्पना नसते. तुला काहीतरी संशय येतोय का? हो, मला वाटतं तो मला फसवत आहे. मला मदतीची गरज आहे, मानसी म्हणाली. रिया लगेच तयार झाली. तिने करणचा ईमेल आणि ऑफिस रेकॉर्ड तपासण्याचं आश्वासन दिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मानसीने करणचा फोन चेक केला. त्याच्या लोकेशन ट्रॅकरवर एक नवीन पत्ता दिसत होता. एका हॉटेलचं नाव. करण आता ऑफिसला जात नाहीये. तो श्रुतीसोबत हॉटेलमध्ये वेळ घालवतोय. मानसीच्या मनात संताप उसळला. तिने रियासोबत मिळून त्याच्या कंपनीचा डेटा रिपोर्ट्स काढले आणि तिच्या संशयावर शिक्कामोर्तब झालं. करण गेल्या चार महिन्यांपासून ऑफिसला खोट्या मीटिंग्सचं कारण देऊन अनेक ठिकाणी फिरत होता. मानसीला आता श्रुतीशी भेटायचं होतं. करण तिच्याशी काय काय बोलतो, त्याने तिला कोणकोणत्या गोष्टी सांगितल्या आहेत, हे जाणून घ्यायचं होतं. ती श्रुतीच्या सोशल मीडिया अकाउंटवरून तिच्या बुटीकचं लोकेशन शोधून तिथे गेली. हाय, तुम्ही श्रुती ना? मानसीने स्मितहास्य करत विचारलं. हो, पण तुम्ही कोण? श्रुतीने संशयित नजरेने विचारलं. मी मानसी, करणची बायको. श्रुतीच्या चेहऱ्यावर धक्का बसल्यासारखं स्पष्ट दिसत होतं. ती गडबडली. क करणची बायको? तिने आवाजात भीती जाणवू न देता विचारलं. हो, आणि मला माफ कर, पण तुझ्या आणि करणच्या नात्याबद्दल मला सगळं समजलं आहे. मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. मानसीने करणच्या फोनमधून घेतलेले मेसेजेस आणि कॉल रेकॉर्ड्स दाखवले. श्रुतीचा चेहरा पांढरा पडला. करणने मला सांगितलं होतं की तो घटस्फोटित आहे आणि तो एकटा राहतो. त्याने मला सांगितलं होतं की तू त्याला मानसिक त्रास देतेस आणि म्हणून तो तुझ्यापासून दूर राहतो. त्याने तुलाही फसवलंय श्रुती. तो एकाच वेळी दोघींना फसवत होता, मानसी म्हणाली. श्रुतीने फोन काढला आणि करणला कॉल केला. करण, आपण भेटायला हवं, लगेचच. करण जेव्हा श्रुतीच्या बुटीकमध्ये पोहोचला तेव्हा तिथे मानसी बसलेली पाहून त्याच्या चेहऱ्यावर एकदम भीती उतरली. म मानसी, तू इथे काय करतेस? तेच तर मला तुला विचारायचं आहे करण. खरं सांगशील का, की अजून खोटं बोलशील? करण गोंधळला. तो काहीतरी बोलणार होता, पण श्रुतीने त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. करण, तू मला का फसवलंस? तू म्हणाला होतास की तुझा डिव्होर्स झाला आहे, पण मानसी तुझी बायको आहे. करणच्या तोंडची वाचाच बंद झाली होती.
करणचे सत्य समोर आल्यामुळे अवस्था वाईट झाली होती. पण मानसीचं मिशन संपलेलं नव्हतं. ती त्याला सहज सोडणार नव्हती. आज फक्त तुझ्या खोटेपणाचा पहिला टप्पा उघडकीस आणला आहे करण. पुढे काय होणार आहे हे तू कल्पनाही करू शकत नाही. करण आता एका मोठ्या संकटात अडकल्याचं त्याला कळलं होतं. करणला मानसी आणि श्रुतीने रंगेहात पकडल्यावर त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले होते. तो गोंधळला होता. पण लगेचच स्वतःला सावरत त्याने आपली बाजू वाचवण्याचा प्रयत्न केला. श्रुती, हे असं नाहीये. मानसीने तुला चुकीची माहिती दिलीये. मी तिला सोडायचं ठरवलं होतं. पण तिचं माझ्यावर अजून प्रेम आहे. म्हणूनच ती तुला फसवतेय. मानसी हसली. करण, खोटं बोलायचं असेल तर निदान नीट तयारी करून बोल. तुला वाटतंय मी आता इथे रिकाम्या हाताने आलीये? तिने फोन काढला आणि करणचे कॉल रेकॉर्ड्स, तिने श्रुतीला पाठवलेले मेसेजेस आणि त्याचे इतर पुरावे तिला दाखवले. श्रुतीच्या चेहऱ्यावर संताप झळकत होता. करण, तुझ्या प्रत्येक खोट्या गोष्टीचा पुरावा समोर आहे. आता तरी कबूल करशील का की तू आम्हा दोघींना फसवलंय? करणने रागाने मानसीकडे पाहिलं. तुला नक्की काय मिळवायचंय मानसी? मी तुझा नवरा आहे. तुझ्या इज्जतीचा विचार कर. मानसी शांत होती. तिने निर्धाराने उत्तर दिलं, माझी इज्जत तुझ्या वागण्याने मलिन होत नाही करण. उलट मी आता खरी मानसी म्हणून उभी राहतेय आणि मी हे सोडणार नाही. करण अजूनही स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. पण मानसी आता पुढचा डाव खेळण्याच्या तयारीत होती. पहिलं पाऊल, करणची सामाजिक प्रतिष्ठा उद्ध्वस्त करायची. त्याच्या कंपनीमध्ये मानसीच्या ओळखीच्या काही लोकांना तिने सत्य सांगितलं. त्यांनी करणच्या गैरवर्तनाबद्दल रिपोर्ट केला. दुसरं पाऊल, त्याच्या आर्थिक स्थितीवर आघात करायचा. करण आणि मानसीचं संयुक्त नावावर असलेलं एक इन्व्हेस्टमेंट अकाउंट होतं. त्यात मानसीने मोठी रक्कम गुंतवली होती. तिने लगेचच तिचे पैसे काढून घेतले. तिसरं पाऊल, करणच्या नवीन नात्याचा शेवट करायचा. श्रुती आधीच रागाने पेटली होती. तिने करणला सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्या कंपनीत त्याच्याविरुद्ध तक्रार करण्याचा विचार सुरू केला. करणला आता कुठलाही आधार नव्हता. तो एका क्षणात सगळं गमावत होता. अचानक करणच्या आयुष्याची घसरण सुरू झाली होती. ऑफिसमधील लोक त्याच्यावर संशयाने पाहू लागले. त्याच्या नातलगांना सगळं कळलं आणि त्यांनी त्याच्याशी संबंध तोडले.
तो ज्या पैशावर ऐशोआराम करत होता, ते त्याच्या हातातून निसटत होते. त्याला कळत नव्हतं की त्याने मानसीला फसवून किती मोठी चूक केली आहे. एके संध्याकाळी करण मानसीसमोर गुडघ्यावर बसला. "मानसी, मला माफ कर. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी तुझ्यावर अन्याय केला. पण मला पुन्हा एक संधी दे. मी सगळं सुधारेन." मानसी त्याच्याकडे निर्विकार नजरेने पाहत होती. "करण, विश्वास एकदा गमावला की पुन्हा मिळवणं अशक्य असतं. मी तुला क्षमा करू शकते, पण तुझ्यासोबत पुन्हा नातं जोडणं शक्य नाही." करण निराश झाला. त्याला समजलं होतं की त्याने ज्या गोष्टी हलक्यात घेतल्या, त्याच त्याला आता उद्ध्वस्त करत होत्या. मानसीने त्याच्याकडे पाहिलं आणि शेवटचं वाक्य म्हणाली. "तू माझ्या आयुष्यातला एक कटू अध्याय होतास, करण. पण आता तो अध्याय संपलाय." करणसमोर मानसीने आपला निर्णय स्पष्ट केला होता. ती त्याला पुन्हा स्वीकारणार नव्हती. तिने त्याच्या खोट्या प्रेमाला, विश्वासघाताला आणि मग्रुरीला संपवले होते. पण आता प्रश्न होता मानसीच्या पुढच्या आयुष्याचा. करणला शिक्षा मिळाली होती, पण मानसीला अजून स्वतःचं आयुष्य नव्याने घडवायचं होतं. करणच्या विश्वासघातानंतरही मानसीने स्वतःला खचू दिलं नव्हतं. त्याऐवजी ती आणखी मजबूत झाली होती. तिला आता तिच्या आत्मसन्मानासाठी उभं राहायचं होतं. तिने सर्वप्रथम एक मोठा निर्णय घेतला, करणपासून संपूर्ण वेगळं होण्याचा. एक. घटस्फोटाचा निर्णय घेतला. ती वकिलाकडे गेली आणि घटस्फोटाची प्रक्रिया सुरू केली. करणला याचा धक्का बसला. तो अजूनही विचार करत होता की मानसी त्याला माफ करेल. "मानसी, मला अजून एक संधी दे. आपण सगळं विसरू शकतो." "करण, विसरणं शक्य असतं, पण विश्वास परत मिळवणं अशक्य आहे. मी आता माझ्या नव्या आयुष्याच्या दिशेने जात आहे." करण निराश झाला. त्याला समजत नव्हतं की मानसीने एवढा ठाम निर्णय घेतला. मानसीला आता स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं होतं. करणच्या प्रेमात अडकून ती अनेक गोष्टी विसरली होती. स्वतःच्या आवडी, स्वप्नं आणि जगण्याची जिद्द. दोन. स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा. मानसीला आधीपासूनच बिझनेसची आवड होती, पण करणच्या दबावाखाली ती काही करू शकली नव्हती. आता मात्र तिने स्वतःचा स्टार्टअप सुरू करण्याचा निर्णय घेतला. तिने फॅशन डिझायनिंगमध्ये डिप्लोमा केला होता आणि तिची स्वतःची बुटीक उघडण्याची इच्छा होती. ती आता हळूहळू त्या दिशेने काम करू लागली.
श्रुतीदेखील तिच्या मदतीला आली. करणच्या फसवणुकीनंतर श्रुती आणि मानसीमध्ये मैत्री झाली होती. मानसी, आपण दोघी मिळून काहीतरी मोठं करू शकतो. तू तयार आहेस का? हो, आता मागे वळून पाहायचं नाही. त्या दोघींनी मिळून एक नवीन बुटीक उघडण्याचा निर्णय घेतला. करणची अधोगती सुरू होते. मानसी पुढे जात होती, पण करण मात्र मागे पडत होता. त्याच्या कंपनीमध्ये बदनामी झाली आणि त्याला नोकरी गमवावी लागली. त्याच्या आर्थिक स्थितीवर परिणाम झाला. त्याने ज्या गोष्टीसाठी मानसीला धोका दिला, त्याच गोष्टी आता त्याच्या हातातून निसटत होत्या. एके दिवशी तो पुन्हा मानसीच्या समोर आला. मानसी, मी खूप मोठी चूक केली. मी आता एकटा आहे. कृपया मला परत घे. मानसी त्याच्याकडे पाहून शांत हसली. करण, तुला जे काही भोगावं लागतंय ते तुझ्या कर्माचं फळ आहे. मी तुला क्षमा करते, पण मी तुला पुन्हा माझ्या आयुष्यामध्ये स्थान देणार नाही. करणने खाली मान टाकली. त्याला आता कळून चुकलं होतं, मानसी आता त्याच्या हातातून निसटून गेली आहे. काही महिन्यांनंतर मानसी आणि श्रुतीने उघडलेली बुटीक लोकप्रिय झाली. त्यांच्या मेहनतीचं चीज झालं. मानसी आता आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होती, मानसिकदृष्ट्या मजबूत होती आणि स्वतःच्या पायावर उभी होती. करणचा विश्वासघात तिला तोडू शकला नाही. उलट त्याने तिला आणखी सक्षम बनवलं. तिने मागे वळून पाहिलं, पण आता तिच्यासमोर एक नवीन भविष्य होतं, ज्यात आत्मसन्मान, स्वाभिमान आणि नवीन जीवन होतं. करणच्या विश्वासघातानंतर मानसीने स्वतःच्या जखमांवर फुंकर घालण्याऐवजी त्या जखमांना बळकट करण्याचं ठरवलं होतं. तिने भूतकाळातून शिकून स्वतःसाठी नवं जग निर्माण केलं होतं. आज ती एका वेगळ्याच उंचीवर पोहोचली होती. तिची आणि श्रुतीची बुटीक आता एका प्रसिद्ध ब्रँडमध्ये रूपांतरित झाली होती. लोक त्यांच्या डिझाईन्सवर प्रेम करत होते. फॅशन इंडस्ट्रीमध्ये त्यांचं नाव मोठं होत होतं. मानसीच्या मेहनतीला फळ मिळत होतं. पण खरं समाधान तिला याच गोष्टीचं होतं की ती आता कोणाच्याही आधाराशिवाय स्वतःच्या पायावर उभी होती. एके दिवशी एका मोठ्या उद्योगपतीने त्यांना बिझनेस पार्टनरशिपसाठी संपर्क केला. तो ज्या कलेक्शनवर काम करत होता, त्यात त्याला मानसीच्या ब्रँडसारख्या नाविन्यपूर्ण डिझाईन्सची गरज होती. हे ऐकून श्रुती आनंदली. मानसी, हा आपल्यासाठी मोठा चान्स आहे. हो, पण हा निर्णय खूप विचारपूर्वक घ्यायला हवा. आपण आपल्या स्वाभिमानाशी तडजोड करणार नाही. दोघींनी नीट विचार केला आणि त्या डीलसाठी होकार दिला. करण मात्र पूर्णपणे कोसळला होता.
त्याच्या फसवणुकीमुळे तो लोकांच्या विश्वासाला पात्र राहिला नाही. त्याला नवीन नोकरी मिळत नव्हती, कारण त्याच्या आधीच्या ऑफिसमध्ये त्याच्याबद्दल वाईट छाप पडली होती. त्याच्या फालतू आयुष्याच्या सवयीमुळे त्याच्याकडे पैसेही राहिले नव्हते. तो कर्जाच्या ओझ्याखाली दबला होता. एक दिवस तो मानसीच्या नवीन बुटीकसमोर उभा राहिला. आतमध्ये मानसी आणि श्रुती एका मोठ्या क्लायंटसोबत मीटिंगमध्ये होत्या. करणने आत जाण्याचा प्रयत्न केला, पण सिक्युरिटी गार्डने त्याला अडवलं. "सर, तुम्हाला इथे परवानगी नाही." करणला याचा अपमान वाटला. त्याने आत जाण्यासाठी हट्ट केला, तेव्हा गार्डने त्याला धक्का देऊन बाहेर काढलं. तो फुटपाथवर कोसळला. तेवढ्यात मानसी बाहेर आली. ती करणकडे शांत नजरेने पाहत होती. "करण, हा माझ्या यशाचा उत्सव आहे. आणि तिथे तुला स्थान नाही. तू तुझ्या कर्माने तुला इथे आणलंय." करणच्या डोळ्यांत पश्चात्ताप दिसत होता. "मानसी, मी तुला पुन्हा मिळवू शकतो का? " मानसी शांत हसली. "करण, माझ्या आयुष्यात आता मागे वळून पाहायला वेळ नाही. मी आता पुढे चालले आहे." करणने खाली मान घातली. त्याला कळून चुकलं होतं की तो सर्वस्व गमावून बसला आहे. करणच्या अपयशाने मानसीच्या मनात कोणताही आनंद नव्हता. तिचा हेतू त्याला संपवणे नव्हता, तर तिला स्वतःला सिद्ध करायचं होतं. काही महिन्यांनंतर मानसी आणि श्रुतीच्या ब्रँडचा एका मोठ्या फॅशन शोमध्ये समावेश झाला. मोठमोठे डिझायनर्स त्यांना ओळखू लागले. मानसीसाठी हा विजय फक्त तिच्या मेहनतीचा नव्हता, तर तिच्या आत्मसन्मानाचा होता. ती एका नवीन उंचीवर पोहोचली होती, जिथे विश्वासघाताला काहीही संबंध नव्हता, फक्त मेहनत आणि जिद्द होती. ही कथा केवळ बदला घेण्याची नाही, तर स्वाभिमानाने उभं राहण्याची आहे. विश्वासघात झाल्यावर खचून न जाता स्वतःला सिद्ध करण्याची आहे. करणच्या फसवणुकीला मानसीने अश्रूने उत्तर न देता तिच्या यशाने उत्तर दिलं आणि तीच होती खरी परतफेड. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.